हे बघा, हे अननस आहे आणि त्या अननसला किती अननस आलेत बघा सर्वीकडे. हे बघा, पोपट पोपट ओरडते बघा. इथे आमच्या इथे लग्नाचे तांदूळ निवडणी आहे वाडीमध्ये, आम्ही तिथे आलो आहे. एकदम माझ्या घराच्या बाजूलाच आहे आणि हे अननस दिसले मला. हे बघा, आणखीन दुसरा अननस दाखवते तुम्हाला. आता हा अननस बघा, हा एक अननस आहे आणि त्याला किती आलेत वरती बघा. आणि साईडला बघा, पूर्ण चारी बाजूला जसं काय पाकळ्याच आल्यात फुलाच्या. हे बघा, हे सर्व अननस आहेत छोटे छोटे बघा, आहे ना. बघा काय मस्त. हे आहे लिंबूचं झाड. हे बघा, एकदम जमिनीजवळ. हे बघा जमीन आणि हे बघा लिंबू किती लागलेत ते बघा, दिसतंय. हे बघा खाली पोपट बघा कसा ओरडतोय. हे बघा, नुसते सगळीकडे लिंबूच लिंबू. दाखवते तुम्हाला आणखी. हे बघा किती लिंबू लागलेत ते. कोकणामध्ये ना असं फल फ्रूटचं ना काय कमी नाही हो मित्रांनो, खरंच. हे बघा, हे आतमध्ये पण तुम्हाला दिसत असतील. हे लिंबूच्या झाडाला खूप काटे असतात म्हणून मी आत नाही जाऊ शकत, पण हे बघा दिसत असतील तुम्हाला. हे बघा किती लिंबू ते आहे ना. आणखीन तुम्हाला दुसरं दाखवते बघा काहीतरी. हे बघा वांगी बघा एक एक. <laughs> खूप मला ना खूप मजा वाटते खरंच कोकणामध्ये. माझं ना माहेर कोकणामध्ये नाही आहे, पण देवाने ना माझ्यावरती ना खूप माझे असं उपकार केलेत असं वाटतंय मला, की मला ना कोकणामध्ये सासर दिलंय खरंच. बघा काय सुंदर कोकण. बघा झाडा झुडपांमध्ये पंख्याची गरज नाही, एसीची गरज नाही. गरम झालं की अंगणामध्ये बसायचं खुर्ची घेऊन, मस्त थंडगार हवा, एकदम शुद्ध. रामफल बघा किती मोठा लागलाय, बघितलं. अजून वरती पण भरपूर आहेत. झाड खूप मोठं आहे. घराची कामं चालू आहेत, नवीन घराची. सर्व कामाला आलेली माणसांचा ठोक ठोक चालू आहे. पोपट बघा, मी बोलते म्हणून ओरडतोय. मिट्टू मिट्टू ये ये, बघा हे बघा कसा फिरतोय. ये ये. आंबा पिकाची सुरुवात झाली, पिकून पडतात आहेत खाली बघा, आहे ना. तुम्हाला सांगू का, आमच्या इथे ना ह्यावर्षी आंबा कमी आहे आणि उशिरा पिकतोय. यावर्षी आमच्या इथे आंबे कमी आहेत ना, तर बापरे काय आंबे भरपूर. पण यावर्षी आमच्या इथे ना आंबा कमी आहे.
हे बघा फणस किती जवळ लागलेत. हे बघा, हे जमीन आणि हे फणस. कोणाकोणाला तर ना एकदम जमिनीला लागतात. माझ्याकडे जो फणस आहे ना, जमिनीच्या इथे मुद्याजवळ लागतो फणस. मग तो जसा फणस वाढतो ना तसं तसं ना आम्ही जमिनीमध्ये खड्डा करतो, म्हणजे तसा तसा वाढत जातो. हे तर जरा वर तरी लागलेत. हे बघा, है ना, हे बघा, आहे की नाही सुंदर निसर्ग. आजारी माणूस जर आला ना इथे कोकणात, हे सर्व शुद्ध हवा, हे सर्व निसर्ग बघून आहे ना त्याचा अर्धा आजार पण लांब होतो, औषधाची गरज नाही. मित्रांनो, माझे व्हिडिओ पूर्ण बघा, मी एवढी छान छान तुम्हाला व्हिडिओ दाखवते ना खरंच. आणखीन तुम्हाला फणस दाखवते, थांबा. हे बघा, हे तुम्हाला आता दाखवले मी, आता दुसरे दाखवते. हे बघा, हे बघा, बघितलं काय लटकतात आहेत बघा, आणि किती मोठे झालेत बघा. हे बघा, है ना, हे बघा, बघा हे जरा वर लागलेत, आणखीन पण वर आहेत ते बघा, तिथे पण वर आहेत. आणि हे काळी मिरी आहे, फणसावरती चढली आहे बघा. असं सोडून कोणाला जाऊसं वाटेल सांगा कोकणामध्ये? हां, जरी एक दिवस कोणाकडे काय नसेल घरामध्ये ना, कोकणातील लोकांना माहिती पडलं तर आपल्या घरी बोलावून नेऊन त्यांना जेवण देतात. असं एकजूट आहे आपलं कोकण, सर्वांचं पोट भरणारं, शेजारी पाजारी गावातली लोकं एकदम मस्त. हे बघा, हे सुद्धा लगन घर आहे, इथली मुलगी आहे आणि इकडे समोरच एक घर आहे, इथला मुलगा आहे. एकाच वाडीतले लग्न आहे, बरंच आहे ना, होय की नाही? नवऱ्या मुलाकडचे तांदूळ निवडून झालेले आहेत, आता इकडे नवरी मुलीकडे आलेत, तीच माणसं नवरी मुलीकडे आलेत. तीन वाड्यात आमच्या, तीन वाड्यातली लोकं तिथे जाऊन बायका तांदूळ निवडून आले, आता इथे आले. कौलारू घर बघा, आहे ना. मला फणसच बघून कमाल वाटते. हा बघा, हा एक झाड आहे, तो समोर एक झाड आहे आणि हा दुसरा एक झाड आहे, तीन झाले. आणि हा बघा एक, याच्याकडे माझं लक्षच नाही. हे बघा किती आलेत ते. काली मिरी बघा किती चढली ती झाडावर. तुम्हाला सांगू, काली मिरी सुद्धा ना 300-400 रुपये किलो जाते. मग हे फणस पण विकत नेतात. आता वट पौर्णिमेला येतील टेम्पोवाले आणि घेऊन जातील विकत. हापूस आंब्याचं जर झाड असेल, हापूस पण 500 रुपये 450 रुपये डझन. हां, शेवट आपल्या शेतामधली पिकवलेला भात, परत भाजीचा तर काय खर्चच नाही. तेल आणि मीठ विकत आणा बस. लाकूड फाटा हे बघा, जरासा कुठे जरासा फिरला आपल्या शेतामध्ये का एक मुली लाकडाची मिळते, गॅसची पण गरज नाही.
माफ करून घे बाबा.
हां.
हा, पानं काढून ठेवलेले आहे.
हो, हे आता इकडे तांदूळ निवडली आहे, निवडणी आहे ना याची मुलीकडची. मग त्याच्यासाठी ना हे बघा देवाची सगळी पानं काढून ठेवतात. असं सर्व हे कोकणात करावं लागतं. सगळं कुठल्या जागेचं काय मानपान वगैरे सर्व द्यावं लागतं. बघा झाडा झुडपांमध्ये कौलारू घरं कशी वाटतात मस्त बघा. कपडे सुकत घालण्यासाठी रशांची गरज नाही. बघा नऊवारी लुगडी कशी लावलेली आहेत आहे ना. कुठे कुठे जागा मिळेल तिथे लावतात. लगन घर आहे ना. हे बघा काय तर बायकांचा बाजार बघा. हे बघा सर्व आल्या तांदूळ निवडायला, खोबरं किसायला. तांदूळ निवडणीला आले त्या सर्वांना हळद कुंकू लावते बघा.
नारळ बिरल दिला की नाही त्यांनी?
सर्वांना हळद कुंकू लावतात.
देवा धर्माला नारळ बिरल पूजा बिजा केला की नाही?
मग जातेवेळी सर्वांची ओटी भरतात.
माहिती, पूजा झाली असेल.
कोकणामध्ये भरपूर अशा काही काही परंपरा आहेत, त्या कराव्याच लागतात.
पूजा करू नका. या पूजा झाली काय?
हे बघा हे इकडे तांदूळ निवडतात आहेत.
नारळ बिरल दिला हो काय?
इकडे कांदे, खोबरं, लसूण, मसाल्याची तयारी.
जुनी पाणी साडी नाही या कोणाचं?
कपाटात आणली वरून.
असू दे आता काय. अगरबत्ती लावून दे. ही बघ, हा धार नाही का?
हळद कुंकू लावतेस? हां लाव. इथे पण बघा किती केली लागलेत. मित्रांनो कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ? हां, सर्व तुम्हाला निसर्ग मी दाखवते एकदम सुंदर मस्त. माझा व्हिडिओ आवडला ना नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. <laughs> आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्व महिला बसल्या आहेत. कसं वाटतंय, छान वाटतंय की नाही व्हिडिओ एकदम मस्त? तर लवकर आमच्या व्हिडिओला लाईक करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.